नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Learning With Smartness या चॅनलमध्ये आपला सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण घटक पाहणार आहोत नाम व नामाचे प्रकार. शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत, त्या तुम्हाला माहितीच आहे, आपण घेतलेल्याच आहेत त्या. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. पैकी चार जाती ह्या विकारी आहेत आणि चार जाती अविकारी आहेत. आता विकारी आणि अविकारी शब्द म्हणजे याचा अर्थ आपण पाहूया. पहा, विकारी शब्द ज्या शब्दांमध्ये लिंग वचन विभक्तीनुसार बदल होतो त्या शब्दांना विकारी शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या जातींमधले जे शब्द आहेत त्यामध्ये लिंग वचन विभक्तीनुसार बदल होतो, म्हणून त्या शब्दांना विकारी शब्द असे म्हणतात. पुढे आता पहा, उदाहरणांवरून तुमच्या लक्षात येईलच. अविकारी शब्द ज्या शब्दांमध्ये लिंग वचन विभक्तीचा कोणताही परिणाम होत नाही, म्हणजे ते आहे त्या स्वरूपामध्ये राहतात, त्या शब्दांना अविकारी शब्द असे म्हणतात. तर ह्यामध्ये कोणते शब्द येतात? तर क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. यामधले जे शब्द असतात, ह्या जातींचे जे शब्द असतात त्यांना अविकारी शब्द असे म्हणतात. आता आपण आपल्या मुख्य घटकाकडे वळूया. आपला आजचा मुख्य घटक आहे नाम आणि नामांचे प्रकार. तर नाम म्हणजे काय हे आता आपण सर्वात पहिल्यांदा पाहूया. आता ह्या उदाहरणांमध्ये लक्ष द्या पहा. ते फूल आहे, मयूर पुस्तक दे, त्याला गोष्ट आवडते. आता वरील वाक्यातील फूल, मयूर, पुस्तक, गोष्ट हे शब्द वाचले की आपल्या डोळ्यासमोर वस्तू किंवा व्यक्ती येते.
प्रत्यक्षात किंवा अप्रत्यक्षात असणाऱ्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना जी नावे दिली जातात त्याला नामे असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा, वही, घर, शाळा, सौंदर्य, देव, देवी या ह्या शब्दांवरून आपल्याला काय लक्षात येतं? आपल्या डोळ्यासमोर एक प्रतिकृ प्रतिकृती निर्माण होते. पहा, आता नामाचे वर्गीकरण हे दोन प्रकारात केले जाते. पहा, धर्मीवाचक आणि धर्मवाचक. तर धर्मीवाचक मध्ये कोणते येतात प्रकार नामाचे? सामान्य नाम आणि विशेष नाम. आणि धर्मवाचक मध्ये भाववाचक नाम येते. आता धर्मीवाचक आणि धर्मवाचक हे शब्द तुम्हाला एकदम नवीन वाटत असतील तर आपण त्याचा ती संकल्पना स्पष्ट करून घेऊ. पहा, तर सर्वप्रथम धर्मीवाचक म्हणजे काय? तर गुण जो असतो किंवा एखादं वैशिष्ट्य जे असतं त्याला आपण धर्म असे म्हणतो. ज्यामध्ये गुण असतो किंवा तो एखादा एखादं वैशिष्ट्य असतं त्या शब्दामध्ये, त्याला काय म्हणतात? धर्मी. गुण कोणत्या ना कोणत्या पदार्थात किंवा व्यक्तीत असतो, तो धारण करणाऱ्याला धर्मीवाचक असे म्हणतात. तो जो गुण आहे किंवा ते जे वैशिष्ट्य आहे ते धारण करणाऱ्याला धर्मीवाचक असे म्हणतात. गुण धारण करणाऱ्या नामांना धर्मीवाचक नामे असे म्हणतात. आता धर्मीवाचक नामांमध्ये सामान्य नाम येतं पहा आणि विशेष नाम. आता सामान्य नाम म्हणजे काय? समान गुणधर्मामुळे एकाच जातीच्या पदार्थातील वस्तूंना सर्वसामान्य नाव दिले जाते. म्हणजे एकच गुणधर्म असतो त्यांच्यामध्ये, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. परत लक्षात घ्या पहा, समान गुणधर्मामुळे एकाच जातीच्या पदार्थातील वस्तूंना सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात.
उदाहरणार्थ पहा, महासागर, डोंगर, मुलगी, झाड. आता ह्या शब्दांचा उच्चार केला, समजा मुलगी, तर आपल्या डोळ्यासमोर एक विशिष्टच मुलगी येणार नाही, मुलींचे वेगळे वेगळे रूप येतील, पण तो जो गट आहे, तो जो समूह आहे त्याला आपण मुलगी म्हणतो. सामान्य नामाचे प्रकार: समुदायवाचक नाम, पदार्थवाचक नाम हे समुदायवाचक नामाचे प्रकार आहेत. उदाहरण पहा त्याचे: संघ, कळंब, तुकडी, घोळका यामध्ये समूहाचा उल्लेख होतो पहा. संघ अनेक खेळाडूंचा मिळून बनलेला असतो पहा संघ, किंवा तुकडी, अनेक व मुले मुली त्या तुकडीमध्ये असतात. घोळका, घोळक्यामध्ये मुलं मुली माणसं असू शकतात. समुदाय ही समुदायवाचक नामे आहेत. आता पदार्थवाचक नाम: लोखंड, चांदी, साखर हे पदार्थवाचक आहेत पहा. यावरून आपल्या डोळ्यासमोर लोखंड म्हटलं की हा एक धातू आहे, चांदी हा एक धातू आहे, साखर हा आपला खाण्याचा पदार्थ आहे हे लक्षात येतं. त्यामुळे त्यांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. आता नामाचा दुसरा प्रकार आहे पहा, विशेष नाम. ह्या शब्दामध्येच त्या नामाचा प्रकाराचा अर्थ आहे पहा, ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका ठराविक व्यक्तीचा, वस्तूचा किंवा प्राण्याचा बोध होतो त्याला विशेष नाम असे म्हणतात. म्हणजे एक विशिष्ट व्यक्ती किंवा वस्तू आपल्या डोळ्यासमोर येते पहा. की सामान्य नामामध्ये काय होतं की विशिष्ट न येता फक्त ते गुणधर्म असणारे किंवा ते गुण असणारे समूह घोळका आपल्या डोळ्यासमोर येतो. परंतु विशेष नामामध्ये ती एक विशिष्ट व्यक्ती, वस्तू किंवा पदार्थ किंवा प्राणी हे आपल्या डोळ्यासमोर येतो. पहा उदाहरणार्थ पहा, श्याम, पायल, कोमल, अवधूत, सह्याद्री, महाराष्ट्र, भारत. आता पहा, महाराष्ट्र म्हटल्यावर आपलं महाराष्ट्र राज्य आपल्या डोळ्यासमोर येत आहे. राज्य हा जर शब्द घेतला तर हा सामान्य नाम आहे आणि महाराष्ट्र एक विशेष त्याला विशेष नाम म्हणतात. आता सह्याद्री, अनेक पर्वत आहे, पर्वत हा सामान्य नाम आहे पर्वत, पण ज्यावेळेस आपण सह्याद्री पर्वत म्हणू किंवा सह्याद्री म्हणू त्यावेळेस ते काय होणार आहे? विशेष नाम होणार आहे. म्हणजे विशिष्ट व्यक्ती, वस्तू किंवा पदार्थ, प्राणी याचा उल्लेख केला जातो, त्याला विशेष नाम असे म्हणतात. तिसरा प्रकार आहे पहा भाववाचक नाम. हे काय आहे? धर्मवाचक. मग असे आपण पहा धर्मीवाचक शब्दाचा अर्थ पाहिला. धर्मीवाचक शब्द म्हणजे काय? तो गुण धारण करणारा. धर्म म्हणजे गुण, तो गुण धारण करणारा जो आहे तो धर्मी. आणि आपण आता कोणता श पाहतोय शब्द हा धर्मवाचक. धर्मवाचक म्हणजे काय? धर्म म्हणजे गुण किंवा गुणधर्म किंवा भाव. तो जो भाव, गुण किंवा तो गुणधर्म जो आहे तो असणाऱ्या शब्दाला धर्मवाचक म्हणतात. ज्या नामामुळे प्राण्यातील, वस्तूतील असलेल्या गुणधर्म, गुण, धर्म, भाव यांचा बोध होतो त्या नामांना त्या नावांना भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम असे म्हणतात. धर्म म्हणजे गुण आणि तो धारण करणारा धर्मी, हे दोन शब्द लक्षात घ्या. आणि धर्मवाचक शब्दांचा एकच प्रकार आहे पहा भाववाचक नाम. आता भाववाचक नामाचं उदाहरण पहा. सौंदर्य, गोडवा, मधुरता, वीरता, मित्रत्व, चातुर्य, गारवा. यामध्ये काय होतंय? आपल्याला त्या शब्दाची जाणीव होते, ते आपल्याला दिसत नाही, परंतु आपण ते त्यांचा आपल्याला भास होतो, ते जाणवतात. त्यांना काय म्हणायचं आपण? भाववाचक नाम. ते आपल्याला दिसत नाही डोळ्यांनी, पण ते जाणवतात, त्यांना भाववाचक नाम असे म्हणतात. आता पहा एक आपण सारांश लक्षात घेऊया. नाम व्यक्ती, वस्तू, पदार्थ, प्राणी यांचे जे नाव असते त्याला नाम असे म्हणतात. नाम हा शब्दांचा विकारी प्रकार आहे. नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. तर सामान्य नाम आणि विशेष नाम हे धर्मीवाचक आहेत. धर्मीवाचक म्हणजे काय? तर विशिष्ट गुण धारण करणारे. धर्म म्हणजे गुण, ते धारण करणारे हे दोन प्रकार आहे, सामान्य नाम आणि विशेष नाम. आणि धर्मवाचक नाम फक्त भाववाचक आहे. धर्म म्हणजे गुण, तो गुण दाखवणारा, ते वैशिष्ट्य दाखवणारा शब्द तो धर्मवाचक, तो आहे भाववाचक नाम. आता सामान्य नामाची उदाहरणं पहा, लक्षात घ्या. नदी, डोंगर, मुलगी. एखादा समुदाय किंवा एखादा गट किंवा वैशिष्ट्य, एखादी विशिष्ट वैशिष्ट्य असणारा, विशिष्ट गुणधर्म असणारा एक गट आपल्या डोळ्यासमोर येतो, त्या नामांना आपण सामान्य नाम असे म्हणतो. आता विशेष नाम, एखादी विशिष्ट व्यक्ती, वस्तू, पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतो. पहा, श्याम, पायल, चांदी, राहुरी, महाराष्ट्र या पद्धतीने आपल्या डोळ्यासमोर विशिष्ट येतं. त्या शब्दाचाच लक्षात घ्या पहा, सामान्य म्हणजे एकत्रित आणि विशेष म्हणजे काय, ते वैशिष्ट्यपूर्ण आहे, ते एकट्यामध्येच आहे, ते विशेष नाम. आणि भाववाचक म्हणजे काय असतंय, ते गुण असतो एखादा जो डोळ्यांनी आपल्याला सहसा दिसत नाही, परंतु तो आपल्याला जाणवतो. उदाहरणार्थ पहा, गोडी, कीर्ती, चांगुलपणा हे गुण आहेत. साधारणपणे गुणांची नावं येतात, त्यांना भाववाचक नाम असे म्हणतात. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.